विराट पण ऑफिसला पोचला होता आणि त्याच्या आजोबांनी सांगितल्याप्रमाणे त्याने काही फाईल मागवल्या होत्या. त्याचा असिस्टंट गौरव फाईल घेऊन येतो. दरवाजावर टकटक वाजवतो. विराटचा आवाज येतो तसा तो आत जातो. Good morning sir. Good morning Gaurav. Gaurav सगळ्या फाईल त्याच्यासमोर टेबलवर ठेवतो. विराट गौरवकडे पाहात, तुला किती वेळा सांगितले आहे मला सर म्हणायचे नाही म्हणून, पण तू रोज मला सर म्हणतोस. गौरव हसून, मित्रा ते ऑफिसमध्ये असताना तू कितीही नाही म्हटले तरी मी तुला सर म्हणेल आणि ऑफिसच्या बाहेर तुझ्या नावाने बोलवेल. बरं ठीक आहे, बस ना. गौरव पण त्याच्या शेजारी बसतो. गौरव तुझ्या माहितीसाठी सांगतो, मी काही दिवस इथेच थांबणार आहे आणि इथून माझ्या दुबईचा बिझनेस पण पाहणार आहे. कारण सध्या इथे माझी खूप गरज आहे. विराट हे तर खूप चांगले आहे. मी माझ्या परीने तुला पूर्ण मदत करेल. बरं मी निघतो मला एक महत्वाचे काम आहे. आणि गौरव निघून जातो. विराट काहीतरी विचार करत असतो आणि त्याला राखीची आठवण येते आणि तो तिच्या आठवणीमध्ये रमतो. आज त्याला तिची खूप आठवण येत होती म्हणून त्याने तिला फोन केला. पण आज तिला त्याच्याशी बोलायला पण वेळ नसल्यामुळे तिने फोन घेतलाच नाही आणि त्यामुळे आपला हिरो चिडून बसला. इथे मी हिला मिस करतोय आणि ही माझा फोन पण घेत नाहीये. राखी फ्री झाली आणि तिने त्याला फोन केला. तिचं नाव बघून त्याला खूप आनंद झाला. विराट सॉरी, अरे कामात बिझी होते म्हणून तुझा फोन तेव्हा घेता नाही आला मला. सॉरी. राखी मला कळत नाही, तुझ्या घरी सगळं काही आहे, तुला कसलीच कमी नाहीये, तरी तू असा छोट्या ऑफिसमध्ये का जॉब करतेस? असेच रे, मला आवडते म्हणून करते. म्हणजे बघ ना, आपण स्वतः मेहनत करून आपल्याला जी सॅलरी मिळते ती स्वतः खर्च करून किती आनंद मिळतो. राखी जे काही बोलत होती ते विराटला पण आवडत होतं कारण मेहनतीशिवाय पैसे नाहीये. तुझ्या या स्वभावावर तर प्रेम केलंय मी. दोघं बराच वेळ बोलतात आणि नंतर फोन ठेवतात. विराटला कोणाचा तरी फोन येतो आणि तो फोनच्या आवाजाने भानावर येतो. तो फोन घेतो आणि बोलत असतो. इकडे सई पण रूममध्ये येऊन तिच्या कार्तिकच्या आठवणीत असते. आज तिला पण कार्तिकची खूप आठवण येत होती. त्याच्या आठवणीत तिने एक डायरी लिहायला सुरुवात केली होती. ती तिच्या बॅगमधून डायरी काढते आणि लिहायला सुरुवात करते. कशी विसरू रे तुला मी, एवढे सोबत घालवलेले क्षण, तू असताना फक्त आनंद होता चेहऱ्यावर आणि आता तू जवळ नाहीये तर फक्त तुझ्या आठवणी आहेत हृदयामध्ये. कुठे आहेस तू, कसा आहेस तू, बोलणे झालेच नाही आपले, तुझ्या आठवणी मात्र दिवस रात्र रडून वेडे झालेत. तिने एवढं लिहून डायरी बंद केली. तोच तिला कोणीतरी बोलवायला आले पण तिला खाली जायचं नव्हतं आणि तिने डायरी बॅगमध्ये ठेवली आणि ती गॅलरीमध्ये जाऊन बसली.
बंगलोप्रमाणे त्यांची गॅलरी पण खूप सुंदर होती. सगळं काही होतं गॅलरीमध्ये. ती प्रेमाने फुलांवरून हात फिरवत असते. खूप छान वाटत होतं तिला. काही वेळ तिने तिथेच घालवला आणि नंतर मोबाईल पाहत बसली. मोबाईल पाहत असताना तिला कार्तिकचे नाव दिसले आणि तिला भरून आले. तिने जेव्हा त्याला सांगितले होते तिचे लग्न दुसऱ्या कोणाशी ठरले आहे त्या दिवसापासून त्यांनी एकमेकांशी न बोलण्याचा निर्णय घेतला होता आणि तिला तो दिवस आठवला. तिला खूपच टेन्शन आले होते. तिच्या रूममध्ये बसून ती विचार करत होती. तोच तिला कार्तिकचा मेसेज येतो. त्याचा मेसेज बघून ती त्याला हॅलो म्हणून रिप्लाय करते. तिला टेन्शन आले होते की त्याला कसं सांगणार की तिचे लग्न ठरले आहे म्हणून आणि हे ऐकून कार्तिक काय विचार करेल. पण शेवटी तिने एक दीर्घ श्वास घेते आणि त्याला मेसेज टाईप करते. तिचा मेसेज सेंड होताच कार्तिक वाचतो आणि त्याला एकदम धक्काच बसतो. तो मेसेज वाचून त्याला भरून येतं. इकडे तिची पण तशीच काहीशी अवस्था होती. न राहून कार्तिक तिला मेसेज करतो, मला माहिती आहे तुझं नाव राखी नाहीये, तुझं नाव दुसरंच आहे आणि आजपर्यंत आपण मेसेजवरती बोलत आलोय, कधीच एकमेकांना पाहिले सुद्धा नाहीये आणि आता तुझं लग्न ठरले आहे तर आपण दोघांनी एकदा तरी भेटावं असं मला वाटतं. कार्तिक तू जे काही म्हणतोय ते बरोबर आहे, पण आपण नाही भेटू शकत. पण का राखी? कारण यानंतर मी तुला कधीच मेसेज करणार नाही. हवं तर असं समज आज आपण सोबत बोलण्याचा शेवटचा दिवस आहे. राखी, तू माझं काही ऐकणार नाहीये तर? ती पण नाही म्हणून रिप्लाय करते. बरं ठीक आहे, मी तुला यानंतर कधीच मेसेज करणार नाही. पण माझी खूप मनापासूनची इच्छा आहे ती अशी की माझ्या आठवणीत तू डायरी नक्की लिही. म्हणजे तुला माझी जेव्हा कधी आठवण येईल तेव्हा तुला जे काही सुचेल ते तू त्या डायरीमध्ये लिहिणार. हम्म. ती फक्त एवढाच रिप्लाय करते. काही वेळानंतर त्या दोघांनी एकमेकांना मेसेज केला नाही. आणि एकमेकांच्या आठवणीत हरवून गेले. त्यांनी एकमेकांना पाहिले नसले तरी खूप प्रेम होते त्यांचे एकमेकांवर. आणि आता राखी पण त्याला सोडून जाणार होती. सई तिच्या विचारांमधून बाहेर आली तोच तिच्या रूमच्या दरवाजावर टकटक आवाज आला. ती आत आली आणि तिने दरवाजा ओपन केला. तिला समोर चारू मावशी दिसल्या. त्या तिला बोलवायला आल्या होत्या. हो आलेच, ती एवढंच बोलली. इकडे विराट पण त्याच्या कामात जरी गुंतलेला असला तरी त्याला राखीची खूप आठवण येत होती. त्याने तिला पाहिले नव्हते पण तिच्यावर खूप प्रेम करत होता. काही वेळाने सई खाली येते. आजी आजोबा तिला दिसतात आणि ती त्यांच्याजवळ जाऊन बसते. हळूहळू त्यांच्या गप्पा चालू होतात. घरातील सगळे माणसे ऑफिसला जात होती तर सगळ्या बायका घरी असायच्या. त्यांची येण्याची वेळ झाली होती पण अजून कोणीही आले नव्हते. आजोबा विचार करत, एवढा वेळ नाही होत मुलांना यायला, आज खूप उशीर झाला, मी फोन करून विचारतो. आणि आजोबा फोन लावतील तोच विराट आणि बाकी सगळे येताना त्यांना दिसतात. पण विराटला बघून शॉक होतात कारण त्याच्या पायाला लागले होते आणि त्याचे बाबा आणि त्याचे काका त्याला आधार देत आत घेऊन येत होते. ते विराटला सोफ्यावर बसवतात.
आजी आजोबा काळजीने विराटकडे पाहात, काय झाले बाळा? तोच वरून येणाऱ्या विराटच्या आईला विराट दिसतो आणि त्या पण पळतच विराटजवळ येतात. विराट काय झाले तुला? तू ठीक आहेस ना? आई मी ठीक आहे, काहीही झालं नाहीये. आजोबा त्यांना विचारतात, हे झालेच कसे? आजोबा ते घरी यायला निघालो होतो. लिफ्टमध्ये जाणार तोच काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि मी आत जाणार तोच लिफ्टचा दरवाजा एकदम बंद झाला आणि त्यात माझा पाय अडकला. पण मी ठीक आहे. ते मला जास्त काही लागले नाहीये. तोच विराटची काकू बोलायला लागते, बाई बाई अजून लग्न होऊन 3 दिवस पण झाले नाही तोच असं घडलं. या मुलीचा पायगुण काही चांगला दिसत नाहीये. काकूंचे बोलणे ऐकून सगळे त्यांच्याकडे रागाने पाहतात. काका काकूंजवळ जात, वेड काय आहे हे? तू बोलते काय? तुला तरी कळतंय का? पण काकूंच्या या बोलण्यामुळे विराटच्या आईच्या मनात काहीतरी विचार सुरू असतात आणि त्यांना आत्ताच तसं वाटत होतं की विराटला जे काही लागलं ते सईमुळे. खरंच ही माझ्या विराटसाठी योग्य मुलगी नाहीये, कारण त्यांचे जबरदस्ती लग्न लावून दिले आहे. तोच आजी विराटला म्हणतात, बाळा जास्त वेळ बसू नकोस, जा तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. काका आणि बाबा त्याला त्याच्या रूममध्ये घेऊन जातात आणि बेडवर बसवतात. सई सगळ्यांसमोर नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करत होती, पण काकूच्या बोलण्याचं तिला पण खूप वाईट वाटले होते. सई पण रूममध्ये जाणार तोच विराटची आई तिला थांबवतात आणि त्यांच्या रूममध्ये ये म्हणून सांगतात. ती त्यांच्या मागे रूममध्ये जाते. रूममध्ये येताच आई तिच्याकडे रागाने पाहत, माझ्या मुलाच्या आयुष्यात का आलीस तू? तू त्याच्या आयुष्यात आली आणि बघ कसे प्रॉब्लेम होत आहे. त्याला लग्न करायचे नव्हते तरी नाईलाजाने त्याने तुझ्याशी लग्न केले. आई तिला खूप काय काय ऐकवत असतात. आणि अजून एक, तुला वाटत असेल भोसले घराण्याने तुझा स्वीकार केला आहे तर तुझा सौदा झाला आहे आणि तो सौदा तुझे बाबा आणि विराटचे बाबा यांनी केला आहे. हे तर सईला माहितीच नव्हते. ती एकदम शॉक लागल्यासारखी आईकडे पाहत होती. मला तर असं वाटतं तू लवकरात लवकर माझ्या विराटच्या आयुष्यातून निघून जा. तेच तुमच्या दोघांसाठी योग्य असेल. सई तर मूर्तीसारखी उभी होती. आता काय बोलावं तिला काहीच कळत नव्हतं. ती तिचे अश्रू पुसते आणि आईकडे पाहत, आई माझ्यामुळे यांना कुठलाच त्रास होणार नाही. तुम्ही जे काही म्हटले त्याबद्दल मी नक्की विचार करेल. तिचं बोलणं ऐकून आई तिच्याकडे पाहत असतात, काहीच बोलत नाही. बरं चल विराटजवळ जाऊया. आणि त्या दोन्ही तिथे जातात. आई असल्यामुळे सई पण बाजूला शांत उभी असते, काहीच बोलत नाही. आई त्याची विचारपूस करून निघून जातात. सई त्याच्याकडे पाहत, तुम्ही ठीक आहात ना? हो मी ठीक आहे. तो एवढंच बोलतो. तुम्हाला काही हवं असेल तर सांगाल मला. हो. तो एवढंच बोलतो. त्यानंतर सई पण गॅलरीमध्ये जाऊन बसते आणि विचार करत असते. इकडे विराटला वॉशरूमला जायचं असतं म्हणून तो आधार घेत जात असतो. सई गॅलरीमध्ये असल्यामुळे तिला कळत नाही. तो जाऊन फ्रेश होतो आणि बेडवर येऊन झोपतो. सई अजून पण बाहेर असते. तो बेडवर आडवा होतो आणि झोपायचा प्रयत्न करतो. डोळे बंद करून पडलेला असतो.
काही वेळाने सई आत येते आणि फ्रेश व्हायला जाते. काही वेळाने बाहेर येते. ती आल्यानंतर विराटजवळ जाते. त्याच्याकडे पाहात झोपले वाटतं आणि त्याला हात लावू की नको लावू विचार करत असते. पण शेवटी त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, अहो खरंच तुम्ही ठीक आहात ना? तुम्हाला जास्त त्रास नाही ना होत आहे? हे बोलताना तिला भरून येतं, कारण तिला विराटच्या आईचे बोलणे आठवते की तिच्यामुळे हे सगळं काही झालं म्हणून. ती रडत रडत बेडवर त्याच्या शेजारी बसते आणि त्याचा हात हातात घेते. तिचा स्पर्श होताच विराटला काहीतरी वेगळीच फिलिंग येते. खरंतर तो डोळे बंद करून पडलेला असतो, पण सईला वाटते तो झोपला आहे म्हणून. अहो घरातील काहींना वाटतं माझ्यामुळे तुम्हाला लागलं. ती बराच वेळ एकटी बडबड करत असते आणि बसल्या बसल्या तिचा कधी डोळा लागतो तिचं तिला कळत नाही आणि ती त्याच्या अंगावर डोकं टेकवून झोपून जाते. तिचा स्पर्श होताच विराट डोळे उघडतो आणि तिला असं त्याच्या अंगावर झोपलेलं बघून आता काय करावे त्याला पण कळत नाही. तो एका हाताने तिला बाजूला करतो. तिला नीट झोपवून तो पण तिच्या शेजारी झोपतो. त्याच्या चेहऱ्यासमोर तिचा चेहरा होता. आज पहिल्यांदा तिला तो एवढ्या जवळून पाहत होता. नकळत तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. त्याला तेव्हा आठवतं त्याला लागल्यामुळे काकू तिला जबाबदार ठरवत होती, पण असं काही नव्हतं. तोच ती झोपमध्ये बोलते, अहो मी तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. माझ्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे ना? तो अगदी समोर असल्यामुळे ती काय बोलली त्याला ऐकू आले. त्याला पण वाईट वाटले, कारण यात तिची काहीही चूक नव्हती. तो प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. आणि नकळत ती झोपमध्ये त्याच्याजवळ सरकते. ती जवळ आल्यामुळे त्याचा एक हात तिच्या डोक्याखाली दाबला गेला. त्याला हलता पण येत नव्हतं. आता तो पण शांत तसाच पडून राहिला आणि तिच्याकडे पाहत होता. रंगाने गोरी असल्यामुळे झोपमध्ये तिच्या चेहऱ्यावर चांगलाच ग्लो दिसत होता. तिला पाहतच त्याचा कधी डोळा लागला त्याचं त्याला पण कळाले नाही आणि रात्री दोघं कधी एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपले त्या दोघांना पण कळाले नाही. एकमेकांच्या मिठीत दोघं निवांत झोपलेले होते. सकाळी सकाळी तिला जाग येते. ती डोळे किलकिले करून उघडते तर तिला समोर विराटचा चेहरा दिसतो. ती पण आज त्याला एवढ्या जवळून पाहत होती. बराच वेळ ती त्यालाच पाहत होती. झोपमध्ये त्याचे विस्कटलेले केस त्याच्या कपाळावर आले होते. तिने हळूच ते केस बाजूला केले आणि खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते. पण तिच्या लक्षात येताच ती उठणार तर विराटचा एक हात तिच्या अंगावर असतो. ती त्याचा हात बाजूला करणार तोच त्याला पण जाग येते आणि तिला एवढ्या जवळ बघून त्या दोघांची नजरानजर होते. काही वेळ दोघं एकमेकांना पाहण्यात व्यस्त असतात. पण सईला लक्षात येताच ती पटकन बाजूला होते आणि इकडे तिकडे नजर फिरवत त्याला सॉरी म्हणते, ते मी चुकून रात्री इथे झोपले. तो पण तिच्याकडे पाहत it's okay म्हणतो. ती पटकन तिचं आवरायला निघून जाते. ती गेल्यानंतर तो तिचा विचार करत होता. खरंच तिची काहीही चूक नसताना काकू कशा बोलल्या ना तिला? जसं मला तिच्याबद्दल घरातील काही जणांनी जे सांगितले होते, पण तिच्या वागण्यावरून तरी वाटत नाही.
म्हणजे किती काळजी करत असते ना ती. तिच्याबद्दल घरच्यांनी खूप मोठा गैरसमज करून घेतलेला दिसतोय आणि आजी आजोबा पण म्हटले होते की सई तशी मुलगी नाहीये, तिचा नक्की विचार कर म्हणून. तो बराच वेळ तिचाच विचार करत असतो. तोच ती तिचं आवरून बाहेर येते. नुकतीच अंघोळ करून आल्यामुळे खूप फ्रेश दिसत होती. विराट तर बेडवर पडून तिलाच पाहत होता. पण तिने मात्र त्याच्याकडे पाहायचं टाळलं होतं. ती तिची तयारी करते. उठून खाली जाणार तिचं त्याच्याकडे पाहत विचारते, तुम्ही ठीक आहात ना? काही त्रास नाही ना होतंय? मी ठीक आहे. ते तुम्हाला काही हवंय का? नाही. बरं काही लागलं तर सांगा, मी खाली जातेय. हं, सांगतो. सई खाली निघून जाते. तो मात्र पुन्हा तिचा विचार करायला लागतो. तोच बाबा त्याच्याजवळ आले आणि विचारपूस करू लागले. तो पण ठीक आहे म्हणून सांगतो. बाबा मला फ्रेश व्हायचं आहे. त्याचे बाबा त्याला पकडून आत घेऊन जातात. तो फ्रेश होतो आणि पुन्हा बेडवर येऊन बसतो. आज त्याचे बाबा त्याला सांगून जातात, घरीच आराम कर, ऑफिसला यायची गरज नाही म्हणून. आज तो घरीच असतो. घरातील एक एक करून त्याला भेटले आणि आपापल्या कामाला निघून गेले. आजी सईला सांगतात, तुमच्या दोघांचा नाश्ता घेऊन जा आणि तू पण विराटसोबत नाश्ता कर. तिला त्याच्यासमोर जायला पण खूप अवघडलेलं वाटत होतं. पण तिचा नाईलाज असतो. ती नाश्ता घेऊन रूममध्ये येते. त्याला एक प्लेट देते आणि ती पण प्लेट घेऊन सोफ्यावर बसते. दोघं शांततेत नाश्ता करतात. कोणीच काहीही बोलत नाही. त्याचं झाल्यानंतर त्याला पाणी प्यायला देते आणि ट्रे घेऊन खाली निघून जाते. असंच दुपारचे जेवण पण होतं आणि सई रूममध्ये येते. रोज बिनधास्त येणारी आज तिला रूममध्ये जायला पण भीती वाटत होती. कारण आज विराट रूममध्येच होता. ती आत येते तर तो टीव्ही पाहताना तिला दिसतो. ती सोफ्यावर बसते आणि मोबाईल पाहत असते. विराट एक एक चॅनल चेंज करत होता. त्याला कंटाळा येतो म्हणून तो गाणे लावतो आणि ऐकत असतो. सईला पण गाणे ऐकायला खूप आवडायचे. ती पण मन लावून गाणे ऐकत असते आणि तिला तिच्या बेस्ट फ्रेंडची आठवण येते आणि ती तिला मेसेज करते. तिची बेस्ट फ्रेंड मीनाक्षी पण ऑनलाईन असल्यामुळे ती सईला रिप्लाय करते. बऱ्याच दिवसानंतर दोन्ही चॅटिंग करत होत्या. न राहून मीनाक्षी तिला फोन करते. विराटला त्रास नको म्हणून ती गॅलरीमध्ये जाते आणि बोलत असते. आज खूप दिवसानंतर त्या बोलत होत्या. खूप हॅपी होत्या दोन्ही बोलत असताना. सई कशी आहेस तू? मी ठीक आहे. तू सांग तू कशी आहेस? मी पण ठीक आहे. अगं मी यासाठी फोन केला होता, लग्नाच्या आधी तुझ्या जिजूंनी एक पार्टी ठेवली आहे तर तू नक्की यायचं आहे. यासाठी मी तुला फोन केला आहे. तिचं बोलणं ऐकून सई काहीच बोलत नाही. काय झाले सई? अगं ते मी या घरात येऊन अजून 3च दिवस झालेत.
पार्टीला कसं येऊ याचा मी विचार करतेय. सई जास्त विचार करू नकोस. तुला यायचं आहे बाकी काही नाही आणि पार्टी पुण्यालाच आहे त्यामुळे तू नक्की येणार आहे. सई एक दीर्घ श्वास घेते आणि मीनाक्षीला सांगते, मी विचारून तुला सांगते. काही वेळ बोलून त्या फोन ठेवतात. सई विचार करत असते विराटला कसे विचारू म्हणून आणि ते देतील का जायची परमिशन. ती आत येते आणि सोफ्यावर जाऊन बसते. विराटचं लक्ष तिच्याकडे जातं. तिच्या चेहऱ्याकडे बघून वाटत होतं तिला काहीतरी बोलायचं आहे म्हणून. तोच बोलतो, सई तू ठीक आहेस ना? कसलं टेन्शन आहे का? ती गोंधळून त्याच्याकडे पाहत, मी ठीक आहे. ते मला तुम्हाला एक विचारायचं होतं. विचार ना. ते माझी एक बेस्ट फ्रेंड मीनाक्षी, तिचं लग्न आहे पण एक वर्षानंतर. त्याआधी त्यांनी एक पार्टी ठेवली आहे. आणि तिने मला आणि तुम्हाला पार्टीला बोलावले आहे. सई मी तर नाही येऊ शकत पण तू नक्की जा पार्टीला. त्याचं बोलणं ऐकून तिला विश्वासच बसत नाही की एवढ्या लवकर त्याने परमिशन कशी दिली म्हणून. तिला मनातून खूप आनंद होतो. ती त्याला thank you म्हणते. बरं पार्टी कधी आहे? आज आहे संध्याकाळी. तो काहीच बोलत नाही. तुम्हाला काही हवं आहे का? नाही मला काहीही नको आहे. तोच आजी आजोबा विराटला भेटायला त्याच्या रूममध्ये येतात. आजी सईकडे पाहत, काय गं त्याला thank you का म्हणत होती? आजी ते माझ्या बेस्ट फ्रेंडने मला पार्टीसाठी बोलावले आहे. त्याची परमिशन मी यांच्याकडे घेतली आणि त्यांनी पण परमिशन दिली म्हणून मी त्यांना thank you म्हटले. आजी काहीतरी विचार करतात आणि माधवीला आवाज देतात. माधवी आजीजवळ येते. आजी तिच्या कानात काहीतरी सांगतात आणि ती हसून मान हलवते. त्यांचं बोलणं झाल्यानंतर माधवी सईजवळ येते आणि तिचा हात पकडून तिला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. आजीने माधवीला काय सांगितले असेल याचा विचार सई करत असते. त्या गेल्यानंतर आजी आजोबा विराटसोबत वेळ घालवतात कारण त्याला काम करण्याची सवय होती आणि आज तो घरी असल्यामुळे त्याला करमत नव्हतं. आजी आजोबा आल्यामुळे त्याला पण छान वाटत होतं. इकडे माधवी सईला म्हणते, वहिनी तुला पार्टीला जायचं आहे ना? आज तुझी सगळी तयारी मी करून देईल आणि तू काहीही बोलायचं नाही कारण आजींनी मला सगळं करायला सांगितलं आहे. आता आजींनी सांगितले आहे म्हटल्यावर सई काय बोलणार होती? ती शांतपणे उभी होती. माधवी तिच्या कपाटातून एक लाँग ड्रेस बाहेर काढते. तो फॅशनेबल होता. तो बघून सईचे डोळे मोठे होतात. तशी सई पण महागडे कपडे घालायची पण फॅशनेबल कपडे तिने कधी घातले नव्हते. वहिनी आज पार्टीला जाताना तू हा ड्रेस घालून जा. तुला खूप छान दिसेल. माधवी अगं पण. पण बिन काही नाही. तो घातला नाही तर आजी नाराज होतील बघ. मग तुला आजींना नाराज करायचं आहे का? ती नाही म्हणून मान हलवते. मग जास्त विचार न करता हा ड्रेस घाल. चल जा चेंज करून ये.
सई ड्रेस घेते आणि वॉशरूममध्ये जाते. काही वेळाने चेंज करून बाहेर येते. ती बाहेर येताच माधवी तिच्याकडे पाहतच राहते. बिना मेकअप त्या ड्रेसमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. वहिनी अगं तुला किती छान दिसतोय हा ड्रेस. चल बस इथे, आता मी तुझा छान मेकअप करून देते. आणि माधवी सईचा सुंदर प्रकारे मेकअप करून देते. आणि सगळं झाल्यानंतर तिच्याकडे पाहत, वहिनी काय सुंदर दिसतेय तू. मी जर मुलगा असते ना तुला पळवून घेऊन गेले असते बघ. माधवीच्या बोलण्याचं सईला हसू येतं आणि ती आज पहिल्यांदा मनमोकळेपणाने हसत असते. माधवी पण सईला पहिल्यांदा एवढं खळखळून हसताना पाहत असते. वहिनी अशीच हसत राहत जा, खूप सुंदर दिसतेस तू हसताना. सई नॉर्मल होत मान हलवते. बरं आता सगळं झालं आहे तर तुझे फोटो काढते मी. ती सईचे खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढते. सई तिला thank you म्हणते आणि तिच्या रूममध्ये जाते. आजी आजोबा अजून पण विराटजवळच असतात आणि सई आत येते आणि त्या तिघांचे लक्ष तिच्याकडे जाते आणि ते भान हरपून तिला पाहत असतात. आजी एकदा तिच्याकडे तर एकदा विराटकडे पाहतात. विराट तिला एकटक पाहत असतो. ते बघून आजींच्या चेहऱ्यावर स्माईल येते, पण न राहून त्या बोलतात, सई बाळा काजळ लावले का गं? लावले नसेल तर लावून घे. नाहीतर आमचीच नजर लागायची तुला. आणि त्या उठून तिच्याजवळ येतात. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, बाळा तू खूप सुंदर दिसतेय. इकडे विराट पण मनात तोच विचार करत असतो. खरंच किती सुंदर दिसतेय ही. आता वाटते तू माझ्या विराटची बायको, मिसेस सई विराट भोसले. बरं जा काजळ घेऊन ये, मी माझ्या हाताने लावून देते. ती काजळची डबी आजींना देते. आजी तिच्या कानाच्या मागे काजळ लावतात. बाळा जाशील ना एकटी? ती हो म्हणून मान हलवते. मोठ्या घरची होती पण तिला नेहमी घरच्या लोकांची परमिशन घेऊन जावं लागायचं. तिच्या स्वतःच्या मनाने काहीही करण्याचं फ्रीडम नव्हतं. आज ती पहिल्यांदा अशी बाहेर पार्टीला जाणार होती आणि ते पण अनोळखी शहरात, कारण ती पुण्याला पहिल्यांदा आली होती. आजी आणि ती बोलत होती. आणि विराट सईकडे पाहत त्याला राखीची आठवण येत होती. राखी तू पण अशीच असणार का सईसारखी सुंदर? आता विराटला कोण सांगणार ना की तुझी जी राखी आहे, तुझं तिच्यावर जे प्रेम आहे ती दुसरी तिसरी नसून सईच आहे म्हणून. पण ते अजून दोघांना पण माहिती नाहीये की सईचा कार्तिक विराट आहे आणि विराटची राखी सई आहे म्हणून. कारण त्यांनी एकमेकांना पाहिलेलं नव्हतं. ऑनलाईन बोलून ते एकमेकांच्या प्रेमात पडले होते, ते पण चॅटिंग करून. एकमेकांचा आवाज त्यांनी जास्तीत जास्त 4 ते 5 वेळा ऐकलेला. बरं बाळा मी रघुला सांगते, तो सोडेल तुला तिथे. कुठे जायचं आहे माहिती आहे ना? म्हणजे तुझ्या फ्रेंडने ॲड्रेस पाठवला आहे ना? हो आजी, मी सांगते रघुकाकांना. बरं ठीक आहे. ती सगळ्यांना बाय बोलून बाहेर निघून गेली. विराट पण तिच्या पाठमोऱ्या जाणाऱ्या आकृतीला पाहत होता. काही वेळ आजी आजोबा त्याच्याजवळ घालवतात आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातात. इकडे विराट मात्र सईचा विचार करत असतो.
राहून राहून तिचा सुंदर चेहरा त्याला आठवत होता आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येत होती. इकडे सई मात्र कारमध्ये बसून पुणे पाहत होती. आज पहिल्यांदाच ती पुणे हे शहर पाहत होती आणि पहिल्यांदाच ती पुण्याची ट्रॅफिक पण पाहत होती. तोच तिच्या मनात विचार येतो, मी विराटला सोडून मलाच इथे कुठेतरी राहायची सोय केली पाहिजे, कारण इथून बाहेर पडल्यानंतर मला माझ्या माहेरी पण जाता येणार नाही. काही वेळाने तिने सांगितलेल्या ॲड्रेसला ती पोहोचते. ती खाली उतरते. पार्टी हॉटेलमध्ये असल्यामुळे हॉटेल खूपच पॉश दिसत होते. तशी आतून सई घाबरली होती, पण आता घाबरून चालणार नव्हतं. एकटीला पुढे जायचं आहे तर सुरुवात करायला हवी. ती एक दीर्घ श्वास घेते आणि आत येते. आत येताच बऱ्याच जणांच्या नजरा तिच्याकडे जातात आणि त्यांच्या तोंडून वाव निघते. का नाही निघणार, आपली सई आज तेवढी दिसतच होती सुंदर. तिची नजर मात्र मीनाक्षीला शोधत होती. तोच मीनाक्षीची आई सईजवळ येते. त्यांना समोर बघून सईला खूप आनंद होतो. मावशी कशा आहात तुम्ही? मी मस्त, तू सांग तू कशी आहे? आणि किती दिवसानंतर आपली भेट होत आहे. सई तू आज खूप सुंदर दिसतेय आणि लग्न झाल्यानंतर तुझ्या चेहऱ्यावर अजूनच ग्लो दिसत आहे. सई फक्त स्माईल करते, बाकी काहीच बोलत नाही. लग्न तर नावाला झाले होते त्यांचे. पुढे जाऊन त्यांच्या आयुष्यात काय होणार आहे हे ना सईला माहिती होतं ना विराटला. मावशी मीनाक्षी ती बघ तिथे आहे, जा जाऊन भेट तिला, तुझीच वाट पाहतेय ती आणि तू येणार आहे म्हणून खूप हॅपी पण आहे. ती मीनाक्षीजवळ जाऊन तिला आवाज देते. सईचा आवाज ऐकून मीनाक्षी तिच्या गळ्यात पडते. दोन्ही पण बऱ्याच दिवसानंतर भेटल्यामुळे खूप आनंद झाला होता त्यांना. कशी आहे माझी सई? मी मस्त, तू कशी आहेस? मी पण मस्त आणि thank you तू आलीस म्हणून. यावं तर लागणारच होतं ना, धमकी जी दिली होती तू. तशा त्या दोन्ही हसतात. बरं चल तुझी ओळख करून देते. आणि मीनाक्षी तिचा हात पकडून तिच्या होणाऱ्या नवऱ्याजवळ घेऊन येते. हे सचिन आहेत. आणि सचिन ही माझी बेस्ट फ्रेंड सई आहे. सचिन पण सईच्या समोर हात करत, माझी बायको नेहमी तुझ्याबद्दल बोलत असते. सई पण स्माईल करत त्याच्या हातात हात देते. ते तिघं काही वेळ गप्पा मारतात. मीनाक्षी तर सईचा हात पकडून तिच्या जवळच थांबवून घेते तिला. सई पण तिला नाराज करत नाही. सई जिजू कसे आहेत गं? हे विचारताच सईचा चेहरा पडतो, पण ती नॉर्मल राहत, ते पण चांगले आहेत आणि त्यांनी परमिशन दिली म्हणून तर आज इथे आले मी. ते पण आले असते तर मज्जा केली असती आपण. अगं आले असते, पण त्यांची एक महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे वेळ नाही मिळाला. It's okay गं, नंतर भेट होईलच कधी ना कधी. तू आलीस ना हेच माझ्यासाठी खूप आहे. मीनाक्षी तिला पुन्हा मिठी मारत म्हणते. सगळे पार्टी एन्जॉय करत असतात. मीनाक्षीच्या आनंदासाठी सई पण तिच्यासोबत थोडाफार डान्स करत असते. त्यानंतर ते डिनर करतात. डिनर झाल्यानंतर ते खूप सारे फोटो काढतात. आणि पार्टीला आलेले पाहुणे एक एक करून मीनाक्षी आणि सचिनला भेटून जात असतात. सई पण त्यांना भेटून जाणार. तोच मीनाक्षी तिला बाजूला घेऊन जाते आणि तिचा हात हातात घेत, सई, तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी मला माहिती आहे तुझ्या मनात कार्तिक आहे, कारण ते तुझं पहिलं प्रेम आहे. पण आता तुझं लग्न विराट जिजूंसोबत झाले आहे, तर तू त्यांचा विचार कर आणि एक पाऊल पुढे टाक. थोडा उशीर लागेल पण हळूहळू तुला ते आवडायला लागतील आणि त्यांना तू. मला वाटतं जे आधी झाले ते विसरून जा आणि एक नवीन सुरुवात कर. मीनाक्षी तिला समजावत असते आणि सई शांततेत फक्त ऐकत असते. तोच मीनाक्षीला सचिन बोलावतो. मीनाक्षी पटकन सईला मिठी मारते आणि मी जे काही बोलली त्याचा नक्की विचार कर, एवढं बोलून ती निघून जाते. सई मात्र विचार करत असते. बघूया पुढील भागात मीनाक्षीच्या बोलण्याचा सई काय विचार करेल, ती विराटसोबत पुढे जायचा विचार करेल का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.